नेहरू युवा केंद्र ठाणे, भारत सरकार युवा कार्यक्रम व खेळ मंत्रालय अंतर्गत महाराष्ट्र युवा संघ कल्याण आणि N S S unit of Achievers College of Commerce and Management Kalyan यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय युवा दिन साजरा केला होता. डॉक्टर रुपेंदर कौर मुरजानी, माजी डी एस पी, गिरीश बणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक कल्याण वाहतूक, सुनील गमरे, नेहरू युवा केंद्र ठाणे, अजित कारभारी, अध्यक्ष महाराष्ट्र युवा संघाचे व राज्य युवा पुरस्कार महाराष्ट्र शासन यांना प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित करण्यात आले होते. अचिव्हर्स कॉलेजचे अध्यक्ष डॉक्टर महेश भिवंडीकर यांनी तरुणांना जीवनात यशस्वी होण्यासाठी आणि समाजाच्या उन्नतीसाठी योगदान देण्याचे मार्गदर्शन केले. पोलीस निरीक्षक गिरीश बणे यांनी रस्ता सुरक्षा नियमांचे पालन करण्याचे महत्त्व पटवून दिले. तसेच भाषण स्पर्धेतील विजेत्यांना नेहरू युवा केंद्र ठाणे भारत सरकारचे पदक व प्रमाणपत्र देऊन सन्मानित केले. याप्रसंगी अचिव्हर्स कॉलेजचे एन एस एस कार्यक्रम अधिकारी राजेश कुमार यादव आणि नेहा त्रिपाठी यांनी नियोजन केले. या कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे भाषण थेट प्रक्षेपित करण्यात आले आणि ते सुमारे सत्तर युवक युवतींना दाखवण्यात आले. ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.